आज दिवस आहे दुसरा आणि आज दीड दिवसाचे गणपती बाप्पा आपल्या निरोप घेणार आहेत सगळ्यांचा. तर थोडं वाईट वाटतं पण ठीक आहे, पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आपण त्यांना आज निरोप देऊया. तसंच आपल्या मित्राचाही आज दीड दिवसाचा गणपती आहे आणि त्याचंही आज विसर्जन आहे. मंडळी, या निसर्गरम्य वातावरणात आम्ही आता चाललो आहोत. तुम्ही बघत असाल, हे बघा चारी साईडला हिरवळ आणि हिरवळ आहे नुसती. आणि अशा वातावरणात क्लायमेटमध्ये खूप मजा असते गावी कोकणात. तर आता आम्ही चाललो आहोत देवळात मारुतीरायांच्या पाया पडायला. मारुतीचं मंदिर आहे इथे, यांचा देव मारुती आहे. चेतन, मारुती आहे ना देव तुमचा? हे बघा, करताय आणि अंशूची नुसती मजा चालू आहे. म्हणजे इथे आहे ना, यामधून आहे ना पाणी वाहत आहे. तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही. हे जे पाणी आहे ना वाहत आलंय तिकडनं, ते बघा इथे येऊन भेटतं. इथे एक असं मोरी आपण बोलतो गावी, कोकणी पा पद्धतीत मोरी बोलतात त्याला. बघा कसं पाणी आहे मस्तपैकी, शुद्ध पाणी आहे बघा. आणि या नाल्याच्या बाजूलाच हे बघा इथे मंदिर आहे. चला तर पटकन दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन आणि तुम्हालाही दर्शन देऊया बजरंगबली मारुती हनुमान यांचं. हे बघा किती एकच झाड आहे असं मोठंसं वड्याचं, पण केवढं मोठं आहे बघा, जबरदस्त मोठं आहे. आणि हे बघा जय हनुमान मंदिर, जबरदस्त मोठं आहे झाड. हे बघा बजरंगबली हनुमान यांचं मंदिर.
जागृत मंदिर एकोणऐंशी.
तर हे मंडळी आहे ना खूप जुन्या पद्धतीचं मंदिर आहे, एकोणीसशे ऐंशी साली बांधलेलं आहे आणि खूप ऐतिहासिक मंदिर आहे हनुमानांचं. आम्हाला अजून एक साथीदार भेटलाय, पाचवा.
हम्म करतोय, तुला ओळखत नाही. हा, अंशुदा, अंशुदा, जा जा अंशुदा, पुढे पुढे जा जा, धाव ना पुढे, येणार तू. हम्म.
थांब, ते माझी आहे.
ते घे करतो जा. हम्म
मी भरवलं.
हम्म भरवायचं. हात खाली तुझा.
थांब थांब. बुबू, आम्ही त्याला लाड करतोय,
नाही तो काय आहे? काय
लाड करतोय.
आम्ही त्याला लाड करतोय. अजून एक दे ना.
काय पाहिजे?
हेच पाहिजे. Mango mango mango
त्या काकींना सांग, काकींना सांग ओरडून.
जॉय. काकी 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 ए काकी, मला हे जरा जेली मला.
जेली आहे.
हाँ?
वांचू म्हणते ना वास असा.
अरे नहीं, जो मैं डेली जो भेजता है ना मैं हर टाइम.
म्हणजे मला असं वाटतं की हा खरा खरा आहे मँगो. अरे माझी वारी आहे, माझी हँडशेक हँडशेक. खाली कर हात, खाली कर हात.
बघ कुत्र्याला समजतं बघ, तो खात नाही मँगो विंगो चॉकलेट वगैरे.
गोविंदा रे गोपाळ कृष्ण रे पाल, गोविंदा रे गोपाळ कृष्ण रे पाल.
भाताची शेती बघा इथे लावली आहे मस्तपैकी. आपल्या मित्राचीच आहे ही भाताची शेती. एवढा भाग भाताची शेती लावली आहे आणि किती भारी वाटतंय बघा. तर मंडळी हे जे मागे घर दिसतंय ना, हे मेन आपल्या मित्राचं घर आहे, आडिवरेकरांचं मूळ घर. आणि इथे पण आपला बाप्पा बसलाय. तर हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे. तर मंडळी आता फायनली निरोपाची वेळ आलेली आहे आणि आता आरती होईल एक आपली बाप्पाची. आणि इकडनं आता आपण विसर्जनला सुरुवात करणार आहोत. आरती झाल्यानंतर लगेचच आपल्या बाप्पाचं विसर्जन सोहळा आपण सुरू करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये असेच बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर सेंदुराची सेंदुराची.
मंगलमूर्ती जय गणपती गजानन महाराजा वशान आनंदान या फुल पुष्पा घातलेले आरती पूजन केले ही मान करून घ्या.
मोरया.
काही जर लेकरांच्या हातना चुका अपराध झाला थोडा बक्षीस करा. आज परदेसापासून ईदपर्यंत आज खरी बंद रखवाली करून सांभाळ करा.
होय महाराजा,
काय चुका अपराध झाला तर बक्षीस करा.
होय महाराजा.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
मंगल मूर्ती
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
सोडून गोकुळास बार चालला सदारे, मथुरेच दान पाहू दे. सोडून गोकुळास बार चालला सदारे, मथुरेच दान पाहू दे.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमचे. देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
तर मंडळी, आता आपण जी नदी पार केली ती नदी पार करून अजून पुढे व्हाळ आहे आणि तिकडे आपल्याला आता बाप्पाचं विसर्जन करायला जायचं आहे. तुम्ही बघू शकता मागे सगळे मंडळी आपले आहेत. गणपती बाप्पा पुढे गेले. चला फटाफट जाऊया आपण पण. मंडळी, आपण हे बघा फायनली पोहोचलेलो आहोत आपल्या स्पॉटवर आणि इथे अशी छोटीशी नदी आहे गावातली. इकडे आपल्या बाप्पाचं आता विसर्जन होणार आहे.
कोलेगोंड म्हणतात, कोलेगोंड.
कोलेगण नदी म्हणून आहे, कोलेगण.
इथं खाली उतरूया.
आश आमुच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
तालामधी पाय नाचती हो गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आणूनी हो उदास डोळे रडती. बांध मनाचा.
नेत होता कोण नेत नाही नव्हता पाण्यामध्ये?
चेतन काका.
का नाही नेत होता?
कारण
हलवू नको, थांब, असं सरळ पकडायचा
कारण कारण की कारण की कारण की अंशू अंशूनी मस्ती केली म्हणून.
म्हणून.
हम्म.
आता काय बोलतो पप्पा तुझा नेहमी?
काय?
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला lalbaugkar Kautuk vlogs.
Very good. बस मंडळी, नुकतंच आपल्या मित्राच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि तुम्हाला ते मी दाखवलं आहे ब्लॉगच्या माध्यमातून. खूप वाईट वाटतं जेव्हा आपण बाप्पांना निरोप देतो तेव्हा, पण ठीक आहे. तर आपण आता पटकन इकडनं निघणार आहोत आणि जाणार आहोत आपण कसवण तळवडे येथे आपल्या गावी. तिकडे आपल्याला ग्रामपंचायतच्या काही सभासदांनी आपल्याला आमंत्रित केलं आहे, त्यांच्या काही अंकाचं प्रकाशन आहे त्या संदर्भात. तर तुम्ही असेच व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपण आज आलो आहोत कसवण तळवडे या गावात आणि इथे जी दोन गावं आहेत, कसवण आणि तळवडे, म्हणजे आपलंच गाव आहे. तर हे दोन गावं आहेत, या दोन गावांमधली जी प्रतिष्ठित लोक आहेत त्यांनी काही चांगले कार्य केलेले आहेत या गावासाठी. ती कार्याची नोंदणी या अंकामध्ये केलेली आहे आणि ते अंक आता इथे प्रकाशित करणार आहे. तर हे अंक प्रकाशित करण्यासाठी आपले तहसीलदार सुद्धा इथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे अंकाचं. तसेच आपले जे मुलं आहेत गावातली लहान मुलं पहिली ते आठवीपर्यंत, ते पहिली ते आठवीपर्यंतचीच ही शाळा आहे. तर ही पहिली ते आठवीची जी मुलं आहेत त्यांना जे गुणवंत भेटलेत, चांगले चांगले मार्क्स भेटलेत, तर त्यांचे इथे सत्कार करणार आहे. चला तर मग पटकन वेळ न घालवता आपण पटकन जाऊया आणि बघूया या अंकाचं प्रकाशन कसं होत आहे ते. तुम्ही पण माझ्यासोबत या आणि हा ब्लॉग एन्जॉय करा. ते बघा, कर्तव्य आपला खेळतोय या शाळेत.
हे असं मनोरंजनसाठी मुलांच्या झोपाळा आणि घसरगुंडी लावलेली आहे आणि सीसॉ आहे इकडे.
मिळे जावे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान, मुख मज ज्ञान. भीक मागतो मी अपराधी घोर नाही जाण, मिळे जाणे मुक्ती ऐसे.
नाही, आपण बघितलं कसं इथे तो कार्यक्रम पार पडला आणि अंकाचं आकर्षण उ- उद्घाटन केलं, आपण प्रकाशन केलं अंकाचं. आता कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम तो जरूर सांगा कमेंट करून.